अहो, तब्बल 42 किलोमीटर ते पोहोचले, पण तिथं कुठलाही अपघात नाही. मित्र हो, पैशासाठी गंडा घालणाऱ्यांची संख्या गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. वेगवेगळ्या मार्गाने फसवणूक करून पैसे लुटले जातात, लोकांना गंडवलं जातं, हातोहात फसवलं सुद्धा जातं. आणि यांच्या जाळ्यामध्ये कोण कधी आणि कशा पद्धतीने अडकेल हे अजिबात सांगता येत नाही. गंडा घालण्याचे वेगवेगळे आणि नवे नवे प्रकार शोधून काढले जातात आणि त्यामुळं माणूस सहजासहजी फसतो, कारण अशा पद्धतीनं फसवलं जातं याची त्यापूर्वी अशा कधी घटना घडलेल्या नसतात आणि माणूस सहज त्याच्या जाळ्यात अडकतो. अहो, सामान्य माणूसच नाही हो, आमदार खासदारांना मंत्र्यांना सुद्धा अशा प्रकारच्या टोप्या घातल्या जातात, घातल्या गेलेल्या आहेत. आणि आता तर काय, असा गंडा घालण्यासाठी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच निवड केली. आपत्तीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे मदतीला धावतील अशी लोकांची सर्वसाधारण अपेक्षा असते, कारण एकनाथ शिंदे यांची काही व्हिडिओ सोशल मीडियावर अधूनमधून अशा पद्धतीचे फिरत असतात. भामट्यांनी बरोबर एकनाथ शिंदे यांना हेरलं आणि त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांनाच फोन केला, साहेब, अकोला वाशिम रस्त्यावर एक भीषण अपघात झालाय हो, या अपघातामध्ये तिघांचा जीव जागीच गेलाय, आम्हाला पैशाची मदत करा. एकनाथ शिंदे हे ताबडतोब फोन पे करून आपल्याला पैसे पाठवतील किंवा तशा पद्धतीची काहीही व्यवस्था करतील, पण आपल्याला भली भक्कम रक्कम आपल्याला मिळू शकते अशी त्यांची अपेक्षा म्हणजे तशीच असणार ना. आणि एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हे प्रकरण गंभीरपणे घेतलं आणि त्यांनी काय केलं, अकोल्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीचंद बजोरिया यांना फोन केला. तातडीनं जाऊन अपघातग्रस्तांना मदत करा अशा सूचना एकनाथ शिंदे यांनी त्यांना दिल्या. बजोरिया यांनी लगेच आपले काही कार्यकर्ते घेतले आणि अपघात स्थळाकडे धाव घेतली. अहो, तब्बल 42 किलोमीटर ते पोहोचले, पण तिथं कुठलाही अपघात नाही, ना कोणाचा मृत्यू, ना कोणी जखमी, ना अपघाताच्या काही खाणाखुणा, ना कोणी साक्षीदार. फोन करणारी व्यक्ती प्रमोद फसाले असं आपलं नाव सांगत होता, पण 2 तासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणची तो माहिती देत होता आणि तो सतत फोन पेवरून पैसे पाठवावो, फोन पेवरून पैसे पाठवावो असं म्हणत होता. त्यामुळं या माजी आमदार बजोरिया यांना बरोबर संशय आला आणि मग काही वेळानं हा सगळा फोन सगळं बंद झाला. केवळ गंडा घालण्यासाठी त्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला होता हे सगळ्याच्या लक्षात आलं. आणि अहो, पण अशा पद्धतीच्या खोट्या फोनमुळं खऱ्या गरजवंताला मदत मिळण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. पण अशा या भामट्यांना काय हो त्याचं?
थेट उपमुख्यमंत्र्यांचा फोन आणि मग त्यामुळं पोलिसांची ही धावपळ. आता पोलीस या भामट्याची शोधाला लागलेले आहेत. पण या निमित्तानं फसवणुकीचा आणखी एक नवा फंडा मात्र समोर आला. एकनाथ शिंदे यांनाच मोठा गंडा घालण्याचा प्रयत्न हा केला गेला, पण तो त्यांच्या अंगलट आला, ते बुमरँग झालं आणि त्यांच्यावर उलटलं गेलं. पण अशा घटना घडायला लागल्या तर खरोखरच कुणी अडचणीत असेल तर त्याला वेळीच मदत मिळण्यामध्ये मात्र मोठी अडचण येऊ शकते आणि त्यामुळं एखाद्याचा जीव सुद्धा जाऊ शकतो. पण ज्यांना फक्त पैसाच हवा आहे त्यांना काय कोणाच्या जीवाची पर्वा? दुनिया बदल रही है, दुसरं काय? धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा. नमस्कार.